विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Erandoli जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढली असताना बेळंकी गावच्या लोकनियुक्त सरपंच सारिका महेशकुमार शिंदे यांचे नाव पुढे आले आहे. मतदारसंघातील भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्वसामान्य मतदारांमधून त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी मोठा आणि संघटित आग्रह पुढे येत आहे. ज्या काळात भाजप अडचणीच्या स्थितीत होती, संघटना कमकुवत होती आणि अनेकांनी अंतर ठेवलं होतं, त्या संकटाच्या काळात डॉक्टर महेशकुमार शिंदे यांनी कोणतीही पदाची अपेक्षा न करता, कोणताही वैयक्तिक लाभ न पाहता पक्षासाठी तळागाळात काम केलं. गावोगाव संपर्क, कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवणे आणि भाजपची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी निष्ठेने आणि श्रद्धेने केले. याच प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण कार्याची पोचपावती म्हणजे त्यांच्या पत्नी सारिका शिंदे यांचा बेळंकी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर भरघोस मतांनी झालेला विजय असल्याचे सत्य आहे. सरपंच पदाची सूत्रे हातात घेतल्यानंतर सारिका शिंदे यांनी केवळ पदाचा मान न जपता विकासाला केंद्रस्थानी ठेवत काम करण्याची भूमिका घेतली. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली बेळंकी गावात कोट्यावधी रुपयांची विकास कामे मार्गी लावण्यात आली. पायाभूत सुविधा, नागरी सोयी सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, सार्वजनिक कामे यामध्ये ठोस प्रगती झाल्याने ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मिळालेल्या संधीचे सोने करण्याची क्षमता, प्रशासकीय निर्णय क्षमता आणि लोकांशी थेट संवाद साधण्याची हातोटी या माध्यमातून त्यांनी सिद्ध केली आहे. याच पार्श्वभूमीवर एरंडोली जिल्हा परिषद गटासाठी सक्षम, विकासाभिमुख आणि विश्वासार्ह महिला नेतृत्वाला संधी मिळावी अशी अपेक्षा बेळंकीसह परिसरातील अनेक गावातील मतदारांकडून व्यक्त केली जात आहे. स्थानिक पातळीवर मजबूत जनाधार, विकासाचा ठोस अनुभव आणि पक्षाशी असलेली निष्ठा यामुळे सारिका शिंदे यांचा उमेदवारीवरील दावा केवळ चर्चेपुरता न राहता अत्यंत प्रबळ मानला जात आहे. त्यामुळे भाजपने जर विकास आणि संघटनात्मक निष्ठेला प्राधान्य दिले तर एरंडोली जिल्हा परिषद मतदार गटात सारिका महेशकुमार शिंदे यांना संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.